हे नमस्कार, तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आता दिवाळी संपली आहे, भाऊबीज म्हणा, पाडवा म्हणा, कसा साजरा झाला सण मला नक्की सांगा. आणि आता आपण आपलं ऑलमोस्ट दिवाळी संपली की तसे सगळे सण जे आहेत ते आपले संपून जात असतात. आता हळूहळू हळू चालेल आणि त्यानंतर मग सगळंच संपून जाणार आहे. तर आता तीस तारखेला जे आहे ते आपली कुष्मांडा नवमी आहे. दिवाळी दिवाळीमधले जे काही पूजापाठ होतं, जे काही तुम्हाला सांगितलं होतं, कमळगट्ट्याची माळ म्हणा किंवा मी नारायणी पोटली म्हणून तुमच्यासोबत शेअर केले होते की नारायणी पोटली कशी बनवायची आहे, त्याची पूजा कशी करायची आहे, कोणत्या मंत्राचा आपल्याला या दिवशी जप करायचा आहे, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या. आणि मला पक्का माहिती आहे की तुम्ही सगळ्या व्हिडिओ पाहिल्या असतात आणि चॅनलला सबस्क्राईब पण केला असेल. तर आता आपण पुढची व्हिडिओ बघूया की तीस तारखेला जे आहे ते कुष्मांडा नवमी म्हणून आहे. आता कुष्मांडा म्हणजे तुम्हाला माहिती आहे की नवरात्रामध्ये आई देवीचे नऊ जे रूप आहे त्यामधलं चौथा जे रूप आहे ते कुष्मांडा आहे. प्रथम शैलपुत्री आहे, द्वितीय ब्रह्मचारिणी आहे, तृतीय चंद्रघंटा ती, चौथी कुष्मांडा अशी आहे. म्हणजे चौथ्या नंबरचं जे आईचं स्वरूप आहे आई दुर्गेचा, तो कुष्मांडा आहे. आता यामध्ये असं पण आहे की जेव्हा हे पूर्ण ब्रह्मांड नव्हतो, हा पृथ्वी नव्हती, हा ब्रह्मांडामध्ये सर्वीकडे काय होतं, अंधकार होता. तर त्यावेळेला आई कुष्मांडाने फक्त स्माईल केलं आणि त्यांनी काय केलं, हे जे पूर्ण ब्रह्मांड आहे तो तयार झाला आई कुष्मांडाच्या स्माईलनी. आणि दुसरीकडे एक कथा ही पण आहे की कुष्मांड म्हणून हे एक राक्षस होता आणि या राक्षसाचा भगवान विष्णूंनी वध केला आणि त्यानंतर ते जे राक्षस मेला, जेव्हा वध झाला त्याचा, तो राक्षस मेला, तर त्याच्या जे शरीर आहे त्याच्या शरीरातून जे आहे ते कोहळ्याचं जे वेल असते, जे कोहळ्याचं झाड असतं, जे वेल असते, ते तयार झाली कोहळ्याची. म्हणूनच या दिवशी जे आहे ते कोहळ्याचा दान जर आपण करत असतो तर हा खूप शुभ मानला जातो. आणि या दिवशी कोहळ्याचं दान पण कसं करायचं आहे, जर तुम्हाला अशी असं वाटत असेल की माझी सर्व इच्छा पूर्ण व्हावी, जे काही तुमची प-, इच्छा असतील, तर असं तुम्हाला असं वाटत असेल की लवकरात लवकर ही इच्छा पूर्ण व्हावी, तर या दिवशी कोहळ्याचा दान करा. पण त्या कोहळ्यामध्ये काहीतरी सोनं थोडंसं थोडंफार का होत नाही, आपली ही नोज रिंग आहे ही ही पण सोनंच आहे, थोडीफार का असणार पण हा सोनंच म्हणलं जातं. सोनं म्हणा किंवा थोडीशी चांदी म्हणा, ते जर तुम्ही त्या कोहळ्यामध्ये टाकून एक गुप्त दान जर करत असाल तर त्याच्याने आपले जे काही इच्छा असतील ते सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तर इतका हा कोहळ्याचा दान हे इतका शुभ मानला जातो. कोहळ्याचा दानाने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्या आयुष्यामधले रोग शोक ताप जे काही असतील, बाधा असतील ते सर्व, आपले दारिद्रता, आपल्या आयुष्यामधले दुःख दरिद्रता शोक ताप जे काही असतील ते सगळं जे आहे ते नष्ट होत असतात आणि आपली सर्व इच्छा पूर्ण होत असतात. म्हणून या दिवशी आपण ज्या आई कुष्मांडा आहे त्यांची पूजा करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई कुष्मांडा एक अशी देवी आहे की ज्यांना खूप जास्त पूजापाठ करून प्रसन्न करायची गरज नाही. म्हणजे ते थोड्याशा पूजाने पण काय होतात, ते अतिप्रसन्न होत असतात. म्हणजे त्यांच्याकडून त्यांना प्रसन्न करून आधीचे राक्षस वगैरे काय करायचे, किती आवाज येतोय मुलांचा, खेळताय. तर आधीचे राक्षस लोक काय करायचे, त्या जसे आपले शंकर भोलेनाथ आहे, शंकर भगवान आहे किंवा आपले ब्रह्मा आहेत त्यांना म्हणा, त्या सगळ्या देवांना, कारण विष्णू एक भगवान आहे जे लवकर प्रसन्न होत नाही, म्हणूनच जे प्रत्येक राक्षस आहे एकतर ब्रह्मा जे देव ब्रह्मा आहेत आपले त्यांची पूजा आराधना करतात, नाहीतर भगवान शंकरजी करतात, त्यांना प्रसन्न करतात आणि प्रसन्न झाल्यानंतर जे आपल्याला इच्छित वरदान पाहिजे ते वरदान ते आपण घेत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला आई कुष्मांडाला प्रसन्न जर करायचं असेल एकतर कोहळ्याचा दान द्या या दिवशी. आणि आई कुष्मांडा जे आहे त्यांचा जो मंत्र आहे, जसं आपण देवीचं मंत्र म्हणत असतो, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै, तसंच त्या प्रकारे या देवी सर्वभूतेषु कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करू शकता या दिवशी. आणि आई कुष्मांडाची जर तुमच्याकडे फोटो असेल तर ठीक आहे, नाहीतर आई कुष्मांडा हे आई दुर्गेचाच एक रूप आहे, त्यामुळे तुम्ही आई दुर्गेची सुद्धा या दिवशी पूजा करू शकता आणि या मंत्राचा एक माळ जप करू शकता. त्यानंतर आपल्याला जे धूपदीप नैवेद्य आहे ते आपल्याला आईला दाखवायचं आहे आणि कोहळ्याचा या दिवशी दान करायचं आहे. जितका शक्य झालं तुम्ही तितका, म्हणजे सोने चांदी आता प्रत्येकाला ते हे होत नाही, कारण सोनं ऑलरेडी महाग झालेलं आहे, पण तुमच्या तर जर शक्य असेल इतकी छोटीशी जर नाकाची मोरणी पण जर तुम्ही त्याच्यामध्ये टाकून दान देत असाल, नाही सोनं तर चांदी जर शक्य असेल तर त्या दिवशी ते कोहळ्याचा दान नक्की करा, कारण कोहळा हा खूप चांगला. म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये पण बघा, घराच्या बाहेर कोहळा बांधत असतो, त्याची पूजा करत असतो, कारण जितका आहे ना जे काही निगेटिव्हिटी, कारण कुष्म कोहळा कशाने निर्माण झालेला आहे, जो कुष्मांड म्हणून राक्षस होता त्याच्या शरीराने तो निर्माण झालेला आहे. म्हणजे आपल्या जे काही दारिद्रता असेल, आपल्या घरातले रोग असेल, असाध्य रोग असेल, शोक असेल, ताप असेल, नाही का, जर साडेसाती असेल, ते सगळं काय आहे ते दान दिल्याने आपण काय होतो, तो ती निघून जाते सगळी साडेसाती. तर एक कोहळा कितीला भेटणार आहे, जास्त तुमच्या आयुष्यापेक्षा जास्त तर महाग नसणार, त्यामुळे इकडे तिकडे न पाहता, थोडासाही विचार न करता कोहळा नक्की घेऊन या. मी तर म्हणते आजच घेऊन या, काही हरकत नाही, फक्त त्या दिवशी आपल्याला दान करायचं असतं. तर लवकरात लवकर कुठे भेटत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही अरेंज करा, ते कोहळा घेऊन या. आणि त्यानंतर त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी जेव्हा सूर्य असतो, थोडंफार एक टाईम असा असतो जेव्हा अंधकार आणि जे उजेड आहे म्हणजे दोन्ही मिळ मिळत असतात, त्यांचा मिलन असतो. केव्हा जेव्हा एक ऑलमोस्ट आता सहा साडेसहाला जे आहे आपला दिवस मावळत असतो, तर एक साडेसहाच्या आधी म्हणजे जेव्हा आपला दिवसही असतो आणि थोडीशी रात्र पण असतो, कारण हा एक असा वेळ असतो ना, आपण म्हणतो ना ब्रह्ममुहूर्त. बरं ठीक आहे, आपण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया.
खूप महत्त्वाचा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता मला आठवण आलं, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, मी लगेच व्हिडिओ बनवते आता ते. तर इतका महत्त्व आहे. तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जे कोहळा आहे ते तुम्ही दान करू शकता. एखादा पंडितालाही सुद्धा तुम्ही दान केलं तरी काय हरकत नाही. गुप्त दान केलं तर अतिउत्तम आहे. या दिवशी थोडीशी पूजा करून घ्यायची. आई लक्ष्मी जे आई कुष्मांडा आहे किंवा आई दुर्गा आहे त्यांची थोडं पूजापाठ करून घ्यायची. एखादं माळ जे आहे पूजा करून घ्यायची, माळ करून घ्यायची आणि धूप दीप नैवेद्य दाखवून तुमच्या घरात जे आहे ते पंचोपचारे पूजा करून नैवेद्य वगैरे दाखवून आपल्याला पूजा अशी करायची आहे. साधी सोपी पूजा आहे आणि कुष्मांडा देवी एक अशी आहे जे लवकरात लवकर प्रसन्न होत असतात. तर इतकंच मला सांगायचं. आणि या दिवशी जर आई कुष्मांडाची तुम्ही जर पूजा करणार असाल तर तुमच्या सर्व मनोकामना जी आहे ते नक्कीच पूर्ततेला जाणार आहे, कारण आई छोट्याशा सेवेने प्रसन्न होत असतात, त्यामुळे अशक्य अशा गोष्टीच नाही आहे. तर आई कुष्मांडाचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही, आणि या दिवशी जर आपण आई कुष्मांडाची पूजा करत असतो तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि आपल्या आयुष्यामधलं जे काही निगेटिव्हिटी आहे ते सगळं निघून जातो आणि आपल्याला आयुष्य लागतो, दीर्घ आयुष्य आपल्याला लाभत असतो. आपलं आपल्या यशामध्ये आपली कीर्ती जी आहे ते लोकांपर्यंत पोहोचत असते. आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये आई लक्ष्मीचं आगमन होत असतो आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येत असते. तर इतकंच मला सांगायचं आहे. त्यामुळे या दिवशी कुष्मांडा नवमीच्या दिवशी, नवमी अष्टमी हे खूप शुभ असतात. या दिवशी शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठही तुम्ही करू शकता, कारण अष्टमी चतुर्दशीशी अष्टमी नवमी आणि चतुर्दशीला जो मनातून पाठ करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तथा दुर्गा सप्तशती मी स्वतः लिहिलेलं आहे दुर्गा सप्तशतीचा शेवटच्या पाठाला, नक्की तुम्ही ऐका, नक्की तुम्ही वाचा, शक्य झालं तर नक्की वाचायचं. तसं अष्टमी आणि नवमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं खूप फलदायी असतं. शक्य झालं तर नक्की करा दुर्गा सप्तशतीचा पाठ. आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे जे नव्याण्णव मंत्र आहे त्या मंत्राचा एक माळ नक्की जप करा तुम्ही. श्री स्वामी समर्थ. आई कुष्मांडा देवीचा आशीर्वाद तुमच्या घरावरती राहो आणि आयुष्यामध्ये सगळं काही तुम्हाला मिळो ही आई कुष्मांडा चरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.